जामोद येथील जाहीर सभेमध्ये विजयी भवच्या घोषणा देत संजू भाऊंना साथ. महिलांना पुढील महिन्यापासून दोन हजार शंभर रुपये मिळणार. जामोद व सोनाळा येथे रेल्वे स्टेशन होणार असून परिसरातील नागरिकांना सुविधा मिळणार. जामोद येथे भाजपा, शिवसेना, राका, रिपाई, पिरिपा, रयत क्रांती संघटना, लहुजी शक्तिसेना आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवडणूक प्रचारार्थ जनसंवाद सभा संपन्न झाली. सुरुवातीला राजेंद्र गांधी प्रास्ताविकातून आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती देऊन विकासाला साथ देण्याचं आवाहन केलं. तर मतदारसंघातील प्रत्येक समाज घटकाला प्रगतीच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे सातत्यानं प्रयत्नरत आहेत. शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक पीक विमा मिळवून देण्यासाठी शासन दरबारी आवाज उठवला. रस्ते, वीज, पाणी, पायाभूत सुविधा निर्माण केल्याचं सांगून आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून ऐतिहासिक विजय मिळवून देण्याचं आवाहन भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख यांनी मनोगतातून व्यक्त केले. जळगाव जामोद मतदारसंघातील विकासावर आधारित आगामी पाच वर्षांच्या मतदारसंघाच्या विकासाचं विजन नागरिकांसमोर ठेवलं. जळगाव मतदारसंघाच्या विकासामध्ये जामोद जीप सर्कलमधील जनतेचा कायमचा सिंहाचा वाटा राहिला. आपण सर्वांनी मला कायमच भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, त्यामुळे आपल्या विकासामध्ये कधीही निधीची कमतरता पडू दिलेली नाही आणि भविष्यात देखील पडू देणार नाही. यंदाची ही निवडणूक एका पक्षासाठी किंवा उमेदवारासाठी नव्हे तर आपल्या मतदारसंघासह संपूर्ण राज्यासाठीच महत्त्वपूर्ण असल्याचं आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आवर्जून सांगितले. निवडणूक आपल्या सर्वांच्या येणाऱ्या पुढील पाच वर्षांच्या भविष्याबरोबरच गेल्या दोन दशकभरात मतदारसंघानं केलेल्या नेत्रदीपक प्रगतीचे देखील भविष्य ती ठरवणार आहे. कारण यावेळी मतदारसंघाला रसातळाला घेऊन जाणारी विचारधारा मतदारसंघात प्रभावित होऊ पाहत आहे. आपण सर्वच जण या गोष्टीपासून अवगत असून हे येत्या वीस तारखेला वाईट वृत्तीला रोखण्यासाठी मोठ्या संख्येनं भाजपा महायुतीला मतदान करावं असे आवाहन डॉक्टर संजय कुटे यांनी सर्वांना केले.
की जो माणूस जमीन सोडत नाही, जो सातत्यानं जमिनीवर पाय रोवून असतो, जो सर्वसामान्य माणसांमध्ये मिसळणारा असतो, त्यांच्या सोबत राहणारा असतो, त्याला निश्चितपर्यंत लोकांनी गावामध्ये बोलावल्यानंतर, गल्लीमध्ये घरापर्यंत बोलवल्यानंतर जावंच लागतं, जावंच लागतं. आणि त्यात आनंद आहे, त्यामध्ये समाधान आहे की जेव्हा मी त्या गावांमध्ये फिरतो तेव्हा एकही घर असं नसते की जिथं रांगोळी नाही, फुलांचा वर्षाव नाही, आमच्या भगिनी ताट घेऊन ओवाळणीसाठी, भाऊबीजची ओवाळणी करण्यासाठी उभ्या नाही, असं एक घरही नसते.
आणि हे प्रेम काही प्रत्येकाला मिळत नाही, हे प्रेम प्रत्येकाला मिळत नाही. त्यासाठी काम करावं लागतं. बगर कामाचं कोणी प्रेम करत नाही. तुम्ही जर त्या प्रकारे वागले नाही, त्या प्रकारे तुम्ही संबंध ऋणानुबंध जर जनतेसोबत, प्रत्येक माणसासोबत, प्रत्येक घरासोबत सोबत जर ठेवला नाही तर तुम्हाला दरवाजात सुद्धा कोणी उभं करत नाही, दरवाजात उभं करत नाही. आणि आज एकही घर असं नसेल की त्या घरामध्ये गेल्यानंतर जरी तो दुसऱ्या पक्षाचा असला, दुसऱ्या विचाराचा असला, तरी तो माझं स्वागत करते, मला बोलावते, माझ्यावर प्रेम करते. ही माझी जमा आहे, ही जमापुंजी आहे. लागू द्या कोणताही झेंडा घरावर, लागू द्या बॅनर कोणत्याही घरावर, पण त्या घरातला माणूस आणि त्या घरातली माऊली ही माझ्यावरच प्रेम करणारी, एवढं ध्यानात ठेवा.